Hello everyone, welcome to Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती 2024वर फोकस करून सामान्य ज्ञानाचे अतिमहत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहे आणि हे सर्व प्रश्न आपण मागे झालेल्या पोलीस भरती परीक्षांच्या प्रश्नपत्रिकेमधून घेतलेले आहेत. म्हणजे जे प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर्स आहेत पोलीस भरतीचे, त्या क्वेश्चन्स पेपर्समधून जे क्वेश्चन्स सामान्य ज्ञानाचे क्वेश्चन्स वारंवार रिपीट झालेले आहेत तेच क्वेश्चन्स आपण इथे घेतलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या पोलीस भरती 2024 साठी हा व्हिडिओ तुमच्या खूप फायद्याचा ठरणार आहे. ओके, चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, भारतातील आर्द्र समशीतोष्ण प्रकारच्या जंगलांची उंची डॅश डॅशच्या दरम्यान असते, तर ती असते 1000 ते 2000 मीटर दरम्यान. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 1000 ते 2000 मीटर. समोरचा प्रश्न, महाराष्ट्राच्या खालीलपैकी कोणता जिल्हा मुंबई महानगर प्रदेश अंतर्गत येत नाही? पहा, मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणामध्ये मुंबई उपनगर, मुंबई शहर, पालघर या जिल्ह्यांचा समावेश होतो, सिंधुदुर्गचा नाही. ओके, योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 1 सिंधुदुर्ग. आता मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाबद्दल बोलायचं झालं तर ह्याची स्थापना 26 जानेवारी 1975 मध्ये झाली. कोणत्या कायद्याने? MMRDA अधिनियम 1974 नुसार. प्रमुख असतात नगर विकास मंत्री. सदस्य किती असतात? 17 सदस्य. आणि कार्यक्षेत्र आहे मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, ठाणे, पालघर जिल्हा. ओके, पुढे पाहूया. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अध्यक्षांच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? विधानसभेचे कामकाज अध्यक्षांच्या देखरेखीखाली आणि मार्गदर्शनाखाली चालते, हे विधान योग्य आहे. अध्यक्षांची निवड आणि नियुक्ती महाराष्ट्राच्या राज्यपालांकडून होते. पहा, त्यांच्याकडून होते का? तर हे विधान चूक आहे. मग अध्यक्षांची निवड आणि नियुक्ती निवड कोणाकडून होते? तर अध्यक्षांची जी निवड आहे ती विधानसभा सदस्यांकडून होते, राज्यपालांकडून नव्हे. ओके, निवड सांगतोय मी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, केवळ एक बरोबर, कारण अध्यक्षांची निवड राज्यपालांकडून नाही तर विधानसभा सदस्यांकडून होते. ओके, आता विधानसभा अध्यक्षांबद्दल बोलायचं झालं तर यांचा राजीनामा कोणाकडे देतात? हे उपाध्यक्षांकडे देतात. आणि यांचं कार्य काय तर विधानसभेच्या कामकाजावर देखरेख ठेवणे, नियंत्रण करणे व मार्गदर्शन करणे. ओके, पुढे पाहूया. खालीलपैकी कोणते चपटे कृमी फ्लॅटवर्म म्हणूनही ओळखले जातात? पहा, कोणते चपटे कृमी म्हणून देखील ओळखले जातात तर ते असतात प्लॅटीहेल्मिन्थस. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, पृथुकृमी संघ, प्लॅटीहेल्मिन्थस संघ हा चपटे कृमी म्हणून ओळखला जातो. यांचं शरीर चपटे असते, पोशिंदाला चिकटून राहण्यासाठी अधरचूषक असतात. आणि यांचा उदाहरण काय देता येईल तर प्लेटवर्म, लिव्हर फ्लूक हे त्याचं उदाहरण आहे. ओके, पुढे पाहूया.
खालीलपैकी कोण भारतातील मायक्रो फायनान्स संस्थांचे नियामक आहे? तर ते आहे RBI. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 RBI. आता पहा, मायक्रो फायनान्स हा आर्थिक सेवेचा एक प्रकार आहे मित्रांनो. म्हणजे काय तर गरीब आणि कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांना लहान कर्ज आणि इतर वित्तीय सेवा या मायक्रो फायनान्स संस्था करत असतात. ओके, पुढे पाहूया. नर्मदा नदीची लांबी 1312 किलोमीटर आहे, त्यापैकी महाराष्ट्रातून ती किती किलोमीटर वाहते? तर ती वाहते 54.5 किलोमीटर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 54.5 किलोमीटर. ओके, आता नर्मदा नदीबद्दल बोलायचं झालं तर हिचा उगम होतो मैकल टेकड्यांवर अमरकंटक येथे मध्य प्रदेशमध्ये. ओके, याची लांबी आहे 1312 किलोमीटर आणि महाराष्ट्रात किती आहे तर 54 किलोमीटर. आणि भरूच येथे ही अरबी समुद्राला मिळते. तिच्या उपनद्या कोणकोणत्या आहेत तर महत्त्वाच्या मी सांगतो, दुधी आहे, तवा आहे, बंजर, सुकी, शेर, बारी. ओके, आणि या नदीवर धरणे कोणकोणती आहेत? सरदार सरोवर आहे गुजरातमध्ये, इंदिरा सागर मध्य प्रदेशमध्ये आणि ओंकारेश्वर धरण देखील मध्य प्रदेशमध्ये आहे. ओके, पुढे पाहूया. ॲल्युमिनियम सिलिकेटने समृद्ध असलेल्या विविध प्रकारच्या खडकांच्या विघटनाने खालीलपैकी कशाचा साठा तयार होतो? तर तो बॉक्साईटचा साठा होतो मित्रांनो. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 बॉक्साईट. आता महाराष्ट्रामध्ये महत्त्वाचे बॉक्साईटचे साठे कोणकोणते आहेत तर ते आपल्या कोकणामध्ये आहेत, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि सांगलीचा काही भाग. ओके, पुढे पाहूया. खालीलपैकी कोण मराठी पुस्तक छावाचे लेखक आहेत? पहा, छावा कोणाची कादंबरी आहे? तर ही आहे शिवाजी सावंत यांची. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 शिवाजी सावंत यांची. आणि त्यांची गाजलेली आणखीन कोणकोणती पुस्तके आहेत मित्रांनो? तर त्यापैकी एक आहे मृत्युंजय युगंधर, हे देखील त्यांचंच पुस्तक आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न, पानिपत या मराठी पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पहा, पानिपत या मराठी पुस्तकाचे लेखक आहेत विश्वास पाटील. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 विश्वास पाटील. आता पहा, पानिपतच्या तिसऱ्या लढाईचे वर्णन या पुस्तकात केले आणि ही विश्वास पाटील यांची कादंबरी आहे. ओके, आणि विश्वास पाटील यांची जर महत्त्वाची इतर पुस्तके बोलायचं झालं तर संभाजी आहे, चंद्रमुखी आहे, लालबागची लालसा, तमाशा, महानायक, झाडाझडती. ओके, पुढे पाहूया. महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका डॅश डॅश येथे स्थापन झाली. पहा मित्रांनो, महाराष्ट्रातील विचारलेलं आहे तर महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका मुंबई येथे स्थापन झाली. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 मुंबई. आणि भारतातील मुंबई किती साली? 1888 साली. आणि भारतातील पहिली महानगरपालिका कोणती? तर ती आहे मद्रास. कधी स्थापन झाली? 1667. आणि जर मी तुम्हाला विचारलं की जगातील पहिली मनपा कोणती तर ती आहे लंडन. ओके, पुढे पाहूया.
भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेची संकल्पना खालीलपैकी कोणत्या देशाकडून घेण्यात आलेली आहे? पहा, प्रस्तावना कोणत्या देशाकडून घेतली? USA कडून. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 USA America. आता अमेरिकेकडून अजून काय काय घेतलंय तर मूलभूत हक्क, उपराष्ट्रपतीपद, न्यायव्यवस्थेचे स्वातंत्र्य हे सर्व या तरतुदी आपण अमेरिकेकडून घेतल्यात. आणि आणखीन दुसऱ्या देशांकडून आपण काय काय घेतले ते पाहूया. आयर्लंडकडून आपण मार्गदर्शक तत्वे घेतलेली आहेत, राष्ट्रपतीची निवडणूक पद्धत घेतली. रशियाकडून आपण मूलभूत कर्तव्ये घेतलेली आहेत. कॅनडाकडून आपण शेषाधिकार केंद्राकडे राज्यपाल पद घेतलंय. ऑस्ट्रेलियाकडून आपण समवर्ती सूची घेतलेली आहे. ब्रिटनकडून आपण संसदीय शासन व्यवस्था, द्विगृही संसद, कायद्याची करण्याची पद्धती, सभापतीपद इत्यादी घेतलेले आहे. जर्मनीकडून आपण आणीबाणी लागू झाल्यास मूलभूत हक्क स्थगित होतात ही तरतूद घेतलेली. ओके, ह्या काही महत्त्वाचे पॉईंट आहेत. पुढे पाहूया. भाऊराव कृष्णाजी गायकवाड यांच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? पहा, ते लोकसभा आणि राज्यसभेचे सदस्य होते, हे विधान बरोबर आहे. आणि त्यांना 1968 मध्ये पद्मश्री देऊन गौरविण्यात आले होते, हे देखील विधान बरोबर आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 2, 2 आणि 1 दोन्ही बरोबर. आता भाऊराव कृष्णाजी गायकवाड कोण होते? तर हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक सदस्य होते मित्रांनो, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे सहकारी होते. ओके, पुढे पाहूया. खालीलपैकी कोणाला पेरियार म्हणूनही ओळखले जात असे? तर ते EV Ramaswamy Naicker यांना. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 EV Ramaswamy Naicker. आता इरोड व्यंकटप्पा रामास्वामी नायकर काय? तर इरोड व्यंकटप्पा रामास्वामी नायकर हे स्वाभिमानी चळवळ व द्रविड कळघम चळवळी यांनी सुरू केली होती आणि द्रविड चळवळीचे हे जनक म्हणून ओळखलं जातं. ओके, आणि तमिळनाडूतील ब्राह्मणी वर्चस्व आणि लिंग जातीय विषमतेविरुद्ध यांनी बंड केले होते. पुढे पाहूया. भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात अनुसूचित जमातींच्या लोकसंख्येचे प्रमाण सर्वात कमी आहे? काय सांगायचंय, अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येचे प्रमाण कोणत्या जिल्ह्यात कमी आहे? तर ते सांगलीमध्ये. योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 3 सांगली. आणि सर्वाधिक कोणत्या आहे? तर ते आहे नंदुरबारमध्ये. ओके, आता 2011च्या जनगणनेनुसार अनुसूचित जमातींची लोकसंख्या महाराष्ट्रात टक्केवारी किती आहे? ती आहे 9.4%. सर्वात कमी आहे अनुसूचित जाती सांगलीमध्ये आणि सर्वाधिक आहेत नंदुरबार, त्यानंतर गडचिरोली आणि त्यानंतर धुळे. ओके, पुढे पाहूया. महाराष्ट्र सरकारच्या आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेची खालीलपैकी कोणती उद्दिष्टे आहेत? आदिवासींसाठी विविध प्रशिक्षण सत्रे आयोजित करणे योग्य आहे आणि आदिवासींचे जीवन आणि त्यांच्या विकासाशी संबंधित विषयावर संशोधन करणे हे देखील योग्य आहे. या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 1, 1 आणि 2 दोन्ही. ओके, पुढे पाहूया.
सिडबीची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? सिडबीची स्थापना 1990 मध्ये करण्यात आली. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 1990. आता भारतीय लघु उद्योग विकास बँक असं हिचं पूर्ण रूप, हिची स्थापना 1990 मध्ये, मुख्यालय लखनौमध्ये. आणि काय करते तर भारतातील सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग यांना वित्त कंपन्यांच्या एकूण परवाना आणि नियमाची सर्वोच्च नियामक संस्था ही. ओके, पुढे पाहूया. पन्हाळे काजी लेणी महाराष्ट्रातील डॅश डॅश जिल्ह्यात स्थित आहेत. पहा, पन्हाळे काजी लेणी हे महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यात स्थित आहेत. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 रत्नागिरी. आता आणखीन काही महत्त्वाच्या लेण्या आणि त्यांचे जिल्हे मी तुम्हाला सांगणार आहे. पहा, पुण्यामध्ये आहे कार्ले, तुळजा, भाजे, बेडसे लेणी. ओके, त्यानंतर सातारामध्ये आहेत आगाशिव, वाईच्या लेणी. औरंगाबादमध्ये अजंठा, वेरूळ, घटोत्कच, पितळखेरा. ठाण्यामध्ये आहेत बहरोट. मुंबईमध्ये आहेत कान्हेरी, मंडपेश्वर, महाकाली. रायगडमध्ये आहेत एलिफंटा महत्त्वाच्या. लातूरमध्ये आहेत खरोसा, नाशिकमध्ये आहेत पांडवलेणी आणि चंद्रपूरमध्ये आहेत भटाळा. ओके, पुढे पाहूया. 1857च्या उठावात अहमदनगरमधून खालीलपैकी कोण सहभागी झाले होते? पहा, 1857च्या उठावात अहमदनगरमधून भागोजी नाईक सहभागी झाले होते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 भागोजी नाईक. आता ऑप्शनमध्ये पाहूया. भगवंतराव कोळी पेठमधून, रामचंद्र पटवर्धन जमखंडीमधून सहभागी झाले होते आणि बाबासाहेब भावे नरगुंदमधून. ओके, पुढे पाहूया. भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात अनुसूचित जातींच्या लोकसंख्येचे प्रमाण सर्वात कमी आहे? पहा, अनुसूचित जातींच्या लोकसंख्येचे प्रमाण सर्वात कमी. मगाशी आपण जमाती पाहिल्या, आता अनुसूचित जाती आहेत. अनुसूचित जातींच्या लोकसंख्येचे प्रमाण सर्वात कमी आहे नंदुरबारमध्ये. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 नंदुरबार. आणि अनुसूचित जमाती म्हटलं तर सर्वात जास्त आहेत नंदुरबारमध्ये, हे लक्षात ठेवा. अनुसूचित जाती नंदुरबारमध्ये सर्वात कमी आहेत आणि अनुसूचित जमाती नंदुरबारमध्ये सर्वात जास्त आहेत, हे लक्षात ठेवा. ओके, आता हे काय सांगतोय मी तुम्हाला, अनुसूचित जातींच्या लोकसंख्येचे प्रमाण सर्वात कमी आहे नंदुरबारमध्ये आणि अनुसूचित जातींच्या लोकसंख्येचे प्रमाण सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, ते आहे पुण्यामध्ये. त्यानंतर लागतो नागपूरचा नंबर आणि त्यानंतर सोलापूरचा. ओके, पुढे पाहूया. खालीलपैकी कोणती धरण नदी जोडी बरोबर आहे? पहा, उजनी धरण भीमा नदीवर आहे, योग्य आहे जोडी. वीर धरण नीरा नदीवर आहे, योग्य आहे जोडी. या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 1, 1 आणि 2 दोन्ही बरोबर. आता महत्त्वाच्या धरण आणि त्यावर महत्त्वाच्या नदी आणि त्यावरील धरणे मी तुम्हाला सांगणार आहे. पहा, भीमा नदीवर महत्त्वाचं धरण उजनी तुम्हाला सांगितलं, नीरा नदीवर महत्त्वाचं धरण आहे वीर, तेही सांगितलंय तुम्हाला. गोदावरीवर आहे गंगापूर, तसेच गोदावरीवर जायकवाडी देखील महत्त्वाचं धरण आहे. प्रवरा नदीवर आहे भंडारदरा, पूर्णा नदीवर आहे येलदरी ओक धरण, शिवना नदीवर आहे अंबाडी धरण, प्रवरा नदीवर आणखीन एक आहे निळवंडे, गाढवीवर आहे इटियाडोह, वैनगंगा नदीवर आहे इसापूर, खुनी नदीवर आहे मायखेड, मुळा नदीवर टेमघर धरण आहे, वैनगंगा नदीवर आहे गोसीखुर्द धरण. ओके, वारणा नदीवर आहे चांदोली धरण, कृष्णा नदीवर आहे धोम धरण, येरळा नदीवर आहे येरवंडी धरण, दूधगंगा नदीवर आहे कळम्मावाडी धरण, पांझरा नदीवर आहे सय्यदनगर धरण, गिरणावर आहे दहीगाव, तापीवर आहे हातनूर धरण, अनेरवर आहे अनेर धरण, भातसईवर भातसा धरण, अंबीवर पानशेत धरण. ओके, मुठावर खडकवासला धरण आणि इंद्रायणी नदीवर आहे भुशी डॅम. ओके, पुढे पाहूया. भारतात राज्यस्तरावर डॅश डॅश हे नाममात्र प्रमुख असतात. राज्यस्तरावर कोण नाममात्र प्रमुख असतात? ते असतात राज्यपाल. योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 2 राज्यपाल. आता राज्यपालांबद्दल बोलायचं झालं तर कलम 153 ते 161 मध्ये यांच्या तरतुदी आहेत. नियुक्ती राष्ट्रपतींकडून केली जाते. हे आपला राजीनामा राष्ट्रपतींकडेच देतात. आणि पात्रता वय किती आहे? किमान वयाची 35 वर्ष पूर्ण केलेली असावी. ओके, पुढे पाहूया. जगोई आणि चोलोम हे खालीलपैकी कोणत्या शास्त्रीय नृत्य प्रकाराचे दोन प्रमुख भाग आहेत? तर ते मणिपुरीचे दोन प्रमुख भाग आहेत. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 मणिपुरी. आता महत्त्वाचे राज्य आणि तेथील नृत्य प्रकार महत्त्वाचे मी तुम्हाला सांगणार आहे. पहा, तमिळनाडूमध्ये भरतनाट्यम, करगम, कुरवंजी, कुम्मी, कवाडी आणि कोलाट्टम हे नृत्य प्रकार आहेत. उत्तर प्रदेशमध्ये आहेत कथ्थक, रासलीला. कर्नाटकमध्ये आहे यक्षगान, लांबी. छत्तीसगडमध्ये आहे पंथी, पांडवनी. मणिपूरचं मणिपुरी आत्ताच पाहिलं. ओडिसामध्ये आहे ओडिसी, धुमरा. ओके, पुढे पाहूया. खालीलपैकी कोण लोकहितवादी म्हणून प्रसिद्ध होते आणि शतपत्रेमधील आपल्या लेखनातून त्यांनी स्त्री पुरुष समानतेचा पुरस्कार केला? तर ते आहेत गोपाळ हरी देशमुख. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 गोपाळ हरी देशमुख. यांचा जन्म पुण्यामध्ये झाला होता. हे लोकहितवादी या नावाने प्रसिद्ध होते आणि ते प्रभाकर साप्ताहिकातून शतपत्रे लिहित असत. कशातून? ते प्रभाकर साप्ताहिकातून शतपत्रे लिहित असत. ओके, आणि त्यांच्या पदव्या कोणकोणत्या आहेत? लोकहितवादी आहे, राव बहादूर आहे आणि जस्टिस ऑफ पीस देखील. ओके, पुढे पाहूया.
संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? पहा मित्रांनो, संविधान सभेचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 डॉक्टर राजेंद्र प्रसाद. आता संविधान सभेबद्दल बोलायचं झालं तर हिची स्थापना झाली होती 6 डिसेंबर 1946 मध्ये. सदस्य होते 389, फाळणीनंतर झाले 299. तात्पुरते अध्यक्ष होते सच्चिदानंद सिन्हा, कधी 9 डिसेंबर 1946ला आणि कायमस्वरूपी अध्यक्ष झाले डॉक्टर राजेंद्र प्रसाद, कधी 11 डिसेंबर 1946 मध्ये. ओके, आणि उपाध्यक्ष होते HC Mukherjee आणि VT Krishnamachari. Okay, पुढे पाहूया. भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील अनुसूचित जमातींच्या लोकसंख्येच्या एकूण लोकसंख्येची टक्केवारी सांगायची. ओके, तर ती आहे 9.4%. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 9.4%. मागाशीच मी तुम्हाला सांगितलं 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीची लोकसंख्या आहे 9.4%. सर्वाधिक लोकसंख्या नंदुरबारमध्ये आहे, सर्वात कमी सांगलीमध्ये. मागाशीच मी तुम्हाला सांगितलंय सर्वाधिक लोकसंख्या आहे नंदुरबारमध्ये, सर्वात कमी लोकसंख्या आहे सांगलीमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या पोलीस भरती 2024 वर फोकस करून सामान्य ज्ञानाचे अतिमहत्त्वाचे प्रश्न अभ्यासलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण तुमच्या मागील पोलीस भरती परीक्षांच्या प्रश्नपत्रिकेमधून घेतलेले आहेत. प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन्स पेपर जे पोलीस भरतीमध्ये झालेले आहेत त्या क्वेश्चन्स पेपर्समध्ये जे सामान्य ज्ञानाचे प्रश्न वारंवार रिपीटेड विचारण्यात आलेले आहेत ते प्रश्न आपण इथे घेतलेले आहेत, ज्याचा त्यामुळे तुम्हाला या व्हिडिओचा फायदा येणाऱ्या पोलीस भरती 2024 साठी होणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तरी आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.